मोफत आहे. मग आपणही संतूर साबण घेऊया.
शक्ती बाय लायझॉल लागतं फिनाईलपेक्षा अर्ध आणि किडे मकोड्यांना पळवतं दमदार सुगंधासह.
आता प्रत्येक जागेत आहे. दिवसभर टपून राहा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. जेवण झालं का दादा? हो, भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. जेवण झालं का जेवण? हो, तब्येत नाही आहे थोडी बरोबर. काही नाही दादा, डोकं डोकं म्हणजे मला तरी वाटतं चष्म्याचं डोकं दुखतं की काय, कारण ते पॉईंट वाढले तिचे. अं, पहिला पंचवीसचा पॉईंट होता. आळस नको देऊ ग बाई. बरं मैनावती ताई, चालतंय. कारण सकाळी पण लवकर उठून मशीन काम केलंय ना. आणि सुनील दादा हाय, नमस्कार. आणि सर्वांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा.
काय झालं तुला? काय नाही ताई, मला ते वाटतंय चष्म्याचं, मी चष्मा लावते त्याच्यामुळे नंबर वाढला वाटतंय तिचा. महिन्यावरती ताई नाहीये. एखादी फेक आयडी असेल बहुतेक. कारण बाई बाईला असे वाईट शब्द वापरू शकत. हो, वेळेवर आराम पाहिजे. जागरणामुळे पण होते ते. आपल्या शेतात नव्हते दादा झेंडू, मी दुसऱ्याचे तोडायला गेले होते, मैत्रिणीच्या शेतात होते. आपल्या शेतात नव्हते झेंडू वगैरे. म्हणजे म्हटलं आपल्याला फुलं म्हणजे माळी करायला पण फुलं कामी येतील. आणि त्यांचं चाललं होतं चला एक दिवस, चला एक दिवस. कारण आमच्या गावात इतकी झेंडू लावतात ना, खूप बेजारी होती लोकांची तोडायची. तर त्या ताईचं चाललं होतं एक दिवस तरी चला, एक दिवस तरी चला. गेलो आणि त्याच्यामुळेच मला तरी वाटतंय दुखणं आलं. सकाळी नऊला गेलो तर संध्याकाळी सहा वाजले. मधल्या टायमात जेवण नव्हतं, जाम खाल्ला. जाम खाल्ल्यामुळे इतकं दुखणं आलं. जाम खाल्ला, पाणी पिलं. झेंडू मला वाटतंय चाळीस रुपये गेला वाटतंय यावेळेस. दसऱ्याच्या वेळेस पन्नास गेला म्हणे त्या ताई. आपल्या शेतात कपाशीचे फक्त. आता थोडं मशीनचं काम झालं की कपाशी सुरू करायची. एकदा सुरू झाली की झाली. चला कमेंट करा पटापट. आणि जेवण झालेत का सगळ्यांचे? आमच्या इकडे दहा रुपये किलो, पण कोणी विचारले गेले नाही झेंडूला. अरे देवा, ते मुंबईला पुण्याला जातात दादा, आमच्या इकडचे गावात नाही विकत. गावातले लोक जातात आणि शेतातून तोडून आणतात. गावात नाही विकत कोणी झेंडू वगैरे.
आता म्हणतात ते की तिकडं चाळीस रुपये गेले. आता त्यांचं देवधरम त्यांना माहीत, कारण इतक्या दूरचं आपल्याला काय माहिती. गाड्याची गाड्या भरून गेल्या होत्या. नमस्कार, रामकृष्ण हरी विजय दादा. जेवण वगैरे झालं का? आणि भाऊबीजीच्या हार्दिक शुभेच्छा. परभणीला जास्त झेंडू होता का? आमच्या इकडं पण भरपूर झेंडू असतात दादा, पण गावात नाही विकत कोणी. श्रावण दादा, आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? हो, जेवण वगैरे झालंय. भाऊबीजीच्या हार्दिक शुभेच्छा. हो, जेवण झालंय दादा, पण आज सकाळपासून डोकं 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 डोकं. तर वडील आले होते घ्यायला, पण मग काही गेलोच नाही. म्हटलं जाऊ द्या. आमच्या दोन नणंदबाई आहेत, तर इकडं ते येणार होते, त्यांच्या इकडे पाऊस सुरू झाला. आणि मोठ्या नणंदबाई तर त्यांची मुलगी येते, त्याच्यामुळे त्या काही आल्या नाही. येऊ म्हणे दोन तीन दिवसांना, म्हणजे मग याला आहे ना ताई त्या एकत्रच येतील एका दिवशी असं. दरवर्षी येतात, पण या मोठ्या ताईच्या मुलीचं लग्न झालं तर त्यांची मुलगी आली. नाही हो दादा, काही लपवायचा प्रश्नच नाही काही. आज फक्त आणि फक्त डोकं दुखत होतं, डोक्यामुळं जास्त आज परेशान होती. भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद विजय दादा.
वहिनी गेल्यात का दादा भाऊबीजेला? काय नाही, आता काय म्हणजे आपल्या आयुष्यात जर ती व्यक्ती नाहीच राहिली तर तिच्यासाठी किती जरी त्रास करून घेतला तर काय, म्हणजे कसं आता जरी वडील आले पण तो नसता गेला की नाही बुवा तुपलं दुखतं मला ते नको सांगू, पहिली गाडीवर बैस. माहेरी नाही आले, हे आपलंच घर आहे. तिकडचं मोठं व्ही आय पी घर आहे, इथलचं नाही. तिकडचं मोठं घर आहे आई वडिलांचं, इथलं आपलं साधंच आहे. बिमार झाले ताई. काल सोयाबीन काढली. हो का, छान झाली का मग सोयाबीन? निवृत्तीला काही बरं वाटे ना आणि मग म्हटलं नको येऊ, कारण माझ्या छोट्या मुली बहिणीला सासूबाई नाही तर तिच्या ननंदबाई येतात, त्याच्यामुळे ती दिवाळी झाल्याच्या नंतर मी. संपत दादा ताई नमस्कार. नमस्कार. पाऊस आहे का ताई? नाही, पाऊस नाही आहे इकडं. मेऱ्याकडं आला होता म्हणते थोडा, म्हणजे मेरा मनुबाई तिकडं. तब्येत वगैरे बरी आहे. तिकडे यावं म्हणलं तर हे का हो, काम असल्यावर काय. विक्रम दादा म्हणतात हाय. हो, गेले वर्षी लाईव्ह मध्ये पण. हो दादा, छान आहे त्यांचं घर. चिखलीमध्ये पण माझ्या वडिलाची म्हणजे डबल तळी जागा आहे. भाऊ नाही पण कमाई भरपूर आहे. तिकडचं पण चिखलीतलं आहे तर ते खालचं आणि वरचं मजल दोन्ही पण भाड्याने दिलंय. आणि आता हे गावचं पण मस्त बांधलंय त्याने गावावरचं घर पण. आपलं असं ते साधं सगळं. आता आमचे लग्न झाले तेव्हा त्यांचं पण छोटंच घर होतं, पण त्यांनी मस्त घर बांधलं आता. अ म्हणजे मेरा तर ते मनुबाईचे आहेत, पण मेरा त्यांच्या गावाच्या साईडला येतो. नितीन दादा नमस्कार. रामकृष्ण हरी. दादा नाही तर का? दादा ऍक्सिडेंट मध्ये वारलाय. दुसरी आई गेली, दुसऱ्या आईचा आहे मुलगा पण तो छोटा आहे.
आम्ही मस्त, ते म्हणतात ना, जो सर्वांना आवडे तोच आवडे देवाला. हो हो दादा, ते तर बरोबर आहे. आता म्हणजे आपला व्यवसाय जो असला, आता मी पण सारखं मशीन काम चालू आहे, बिमार तर आहे पण मशीन काम चालूच आहे. आपला जो व्यवसाय असला तो आपल्याला बघावाच लागतो. दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर. कुठंच नाही जाता येत सध्या. आई असं ना. हो, तसं काहीच नाहीये. आई आहे, बाबा आहे, सगळे आहेत. हाय बाळासाहेब दादा. हे दरवर्षी जाते, पण माझी तब्येत बरोबर नव्हती, मुलाची पण बरोबर नव्हती. त्याच्यामुळं म्हटलं नको बिमार गेलं की आणखी तिकडच्याला पण टेन्शन. भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या कमेंट सोडू नका. हो हो दिगंबरा दिगंबरा वाचली ना कमेंट संपत दादा. आता थोडाच वेळ लाईव्ह राहणार आहे, कारण आपला डाटा संपलाय. श्री स्वामी समर्थ. जय गजानन माऊली. पण आज ताई आवाज पण बरोबर नाही तुझा. नाही नाही दादा, थोडं तब्येत नाही बरोबर, सर्दी सर्दीमुळं. जय मल्हार. डोक्यातून काढून जरी टाकलं ना दादा, ते आपोआपच असं. तर म्हटलं चला आज मशीनवर पण नाही बसायचं. ते दहा अकरा वाजेपर्यंत मशीन काम पण चालतंय. फाय जी नाही आहे दादा, ते हॉटस्पॉट आहे, पण ते काय माहिती काय झाले त्याला. हो, काढा घेतलाय तर सकाळी तर इतकं भयान खोकला चालू होता, आता थोडं बरं आहे. जय महाराष्ट्र. डाटा टाकून देतो मग. बरं बाळासाहेब दादा. जय शिवराय, जय शंभूराजे. दाजीचा हॉटस्पॉट आहे की नाही काय माहित.